मित्रांनो, उद्याच्या बांधवांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पुन्हा एकदा निर्णय घ्यायचा आहे की पाच वर्षाच्या करता ausa नगरपालिकेची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची आणि त्याच्यामुळं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आम्ही एकंदरीत तेवीस नगरसेवक नगरसेविका आणि एक नगराध्यक्ष, त्या आहेत परवीन नवाबुद्दीन शेख, उच्च शिक्षित आहेत, दोन वेळेला त्यांना नगरसेविका म्हणून कामाचा अनुभव आहे. त्या मूळ आपल्या ausa परिसरातल्या आहेत आणि त्याच्यामुळं ह्या ausa शहरातल्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी अनेक वर्ष जवळनं पाहिलेल्या आहेत. त्यांना राजकीय वारसा आहे. त्या आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व अतिशय चांगल्या प्रकारचं करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. म्हणून तमाम माझ्या औसाकरांना, तमाम माझ्या लाडक्या बहिणींना, बांधवांना मी आग्रहाची विनंती करतो की उद्याच्या दोन तारखेला आपण मतदानाला जाल, त्यावेळेस जी काही आपल्याला ईव्ही मशीन समोर येईल तिथं घड्याळाचं चित्र बघावं आणि घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून हे आमच्या जीवाभावाच्या चोवीस सहकाऱ्यांना आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याकरता मी आज लग्नाची फार मोठी तीथ आहे, पण मी डॉक्टरला सांगितलं होतं, अफसरला, की मी आज दुपारी येतो, इथली सभा झाल्यानंतर काही लग्न अटेंड करायचे, नंतर नळदूर नळदुर्गची सभा आहे, त्याच्या आधी मी आपली परतूरची सभा घेऊन आलोय. उद्याच्या दोन दिवसांनी चिन्हाचं वाटप होणार आहे, परंतु जे राजकीय पक्ष आहेत त्यांना चिन्ह वाटप झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक वेगळ्या पद्धतीनं लढली जाते. देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची? राज्याची निवडणूक राज्य पार चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय त्या त्या राज्यातली जनता घेत असते. आपल्या राज्यातली जनतेने पण घेतला. आम्हाला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी कामाची संधी दिली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे आणि त्याच्यामध्ये मौलाना आझाद महामंडळ, त्याच्यामध्ये अवकाफ, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग, अर्थ विभाग, नियोजन विभाग, अन्न नागरी पुरवठा विभाग, महिला बाल विकास विभाग, अशी वैद्यकीय शिक्षण विभाग, अशी वेगवेगळी महत्त्वाची खाती ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. मागच्या काळामध्ये खरं तर आज आपल्या परिसरामध्ये येत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने आम्ही या सरकारमध्ये काम करतो, परंतु मी महाराष्ट्राला नेहमी सांगतो, आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सगळ्या जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना त्यामध्ये सामावून घेतलं. कुठल्या महिलेकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर महाराज ते खपून घेत नव्हते. हा इतिहास महाराजांचा आहे. महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा कशी प्राप्त होईल याबद्दल महाराजांनी त्या काळामध्ये पावलं उचलली. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि मौलाना आझाद, ह्या सगळ्या महापुरुषांना वा महाविभूतींना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मित्रांनो, ह्या सगळ्या महाविभूतींनी सांगितलेला जो विचार आहे तो जातीय सलोखा ठेवला पाहिजे, एकोपा ठेवला पाहिजे, तर समाज पुढे जाणार आहे, तर समाजाचं भलं होणार आहे. ह्या पद्धतीनं आम्ही ह्यामध्ये काम करत असतो. आजचा दिवस तसं बघितलं तर माझ्या latur जिल्ह्यातल्या ausa मधील नागरिकांच्या करता एक आनंदाचा महत्त्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे, कारण आपल्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर म्हणजेच घड्याळाच्या चिन्हावर ausa शहरासह संपूर्ण latur जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशा प्रकारचा शब्द मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. औसाच्या या भूमीमध्ये आजही सिपाही होतीये. ausa शहर एक अतिशय प्राचीन अशा प्रकारचं शहर आहे, ऐतिहासिक अशा प्रकारचं शहर आहे, सांस्कृतिक दृष्ट्या एक समृद्ध अशा प्रकारचं शहर आहे. केवळ हे तालुक्याचं ठिकाण नाहीये, तर रामायणकालीन तीर्थक्षेत्र ज्याला बाणगंगा म्हणतात, वारकरी संत परंपरेचं केंद्र जे भगवान बाबांचा नावाचा आपण उल्लेख करतो, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्याचे सशस्त्र क्रांतीचे प्रेरणास्थान आणि खऱ्या अर्थाने मराठवाडा कर्नाटक सीमेवरील सांस्कृतिक विविधता असलेलं हे शहर आहे. आणि इथं महाशिवरात्रीची यात्रा असो किंवा उर्साचा उत्सव असो, दोन्ही ठिकाणी आमचे हिंदू मुस्लिम बांधव एकत्र सहभागी होतात. दोन्ही धर्मामधील सौहार्द आणि बंधुभाव हेच औसाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. ही बाब अतिशय महत्त्वाची आहे, ही तुम्हाला मला नाकारता येणार नाही. मागं डॉक्टर अफसर शेखने आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं.
ह्या शहरामध्ये अनेक विकास कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये केला. नगराध्यक्षपदाची त्यांची कारकीर्द आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनलनी गेले पंधरा वीस वर्ष अनेक विकासाची कामं केली, ज्याचा उल्लेख मी ज्यावेळेस आलो त्या भाषणामध्ये स्वतः डॉक्टर अफसर शेख करत होते. आपलं माकडी धरणातनं औसावासियांच्या करता पिण्याचं पाणी देण्यात आलं. रस्ते असतील, बागा असतील, सांस्कृतिक सभागृह असतील, अशा अनेक प्रकारची कामं ह्या माझ्या ausa शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता, इथल्या नागरिकांना मदत होण्याच्या करता त्यांनी त्या ठिकाणी केला. इथं स्पर्धा परीक्षा केंद्र मागं मी आलो होतो त्यावेळेस त्यांनी दाखवलं, आमच्या ausa भागातली मुलं मुली शिकली पाहिजे, I S I P S झाली पाहिजे, I S झाली पाहिजे, ते त्या ठिकाणी एम पी एस सीमध्ये आली पाहिजे, यू पी एस सीमध्ये आली पाहिजे, स्पर्धा परीक्षामध्ये ते उत्तीर्ण झाले पाहिजे. स्पर्धेच्या ह्या युगामध्ये ही माझी मुलं मुली मागं राहता कामा नये, अशा प्रकारची भूमिका आमच्या डॉक्टर अफसर शेख आणि त्यांच्या सगळ्या टीमनी स्वीकारली आणि त्याच्यातूनच स्पर्धा परीक्षा केंद्र, अत्याधुनिक अशा प्रकारचं जलशुद्धीकरण केंद्र, माझ्या शहराला शुद्ध चांगलं निर्मळ पाणी माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या बांधवांना मिळालं पाहिजे, माझ्या कच्च्या बच्चांना मिळालं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी ते केंद्र आणि सांस्कृतिक सभागृह, शिवकालीन मराठा भवन, पस्तीस वर्षापासून प्रलंबित असलेला हद्दवाढीचा प्रश्न निकाली काढण्याचं काम ह्याच पट्ट्यांनी ह्या परिसरामध्ये करून दाखवलं. शेवटी प्रतिनिधी असा असला पाहिजे, आपला नेता असला असा असला पाहिजे की लात मारील तिथं पाणी काढण्याची धमक आणि ताकद त्याच्यामध्ये असली पाहिजे. मित्रांनो, आपण काळजी करू नका. आया बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो, भावाच्या नात्याने सांगतो, माझ्याकडे अर्थ आणि नियोजन सारखं महत्वाचं खातं आहे. मागेही मी निधी दिला, उद्याच्याही काळामध्ये निधी द्यायला मी मागं पुढे बघणार नाही. तिथं पाठपुरावा करायला आमच्या बाबासाहेब पाटील आहेत, आमचा संजय बनसोडे, आमचा विक्रम काळे, आमचा सतीश चव्हाण आहे, अनेक माझे सहकारी तिथं आहेत. मी कधी माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये. मी सगळ्या समाजाला घेऊन चाललेलो आहे. आपल्याला आठवत असेल, मध्ये काही बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक जाती धर्माचे, पंथाचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. कधी काही प्रश्न निर्माण होतात, परंतु त्या प्रश्नाला मदत करण्याच्या करता कोण पुढे येतं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे येतो. कुरेशी समाजमध्ये माझ्याकडे आला, म्हणला, दादा बकरी ईदच्या निमित्तानं काही प्रश्न निर्माण झाले. मी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकाला बोलवलं, माझ्या मुंबईच्या पोलीस आयुक्तांना बोलवलं, कमिशनरला, त्यांना सांगितलं प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने, प्रत्येकाला त्यामध्ये त्यांचा मूलभूत अधिकार तिथं दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, तो कोणी नाकारू शकत नाही. आज जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलंय. म्हणून जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आपण सगळेजण आज एक भारत म्हणून एकमेकाला आधार देण्याचं काम करतो. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मगाशी काहींनी बोलून सांगितलं, मी मला तशा बघितलं तर दहा अकरा जागा मिळाल्या, परंतु संख्येच्या प्रमाणात जागा मिळत असताना मी अल्पसंख्याकांना हसन मुश्रीफांना तिथं संधी दिली, मी तिथं नवाब भाईंना त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न केला, सना मलिकला संधी दिली. आमच्या विधान परिषदेमध्ये एक देखील कुठलाही राजकीय पक्षाचा मायनॉरिटीचं प्रतिनिधित्व करणारा माणूस नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इद्रिस नायकवाडींना राज्यपाल नियुक्त त्या ठिकाणी विधान परिषदेमधनं पाठवलं. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला आपले मुश मुश्ताक अंतुलेंना, अंतुले साहेब ए आर अंतुले होते, त्यांच्या जावयाला तिथं आपण संधी दिली. सलीम नारंगला आपण मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं सदस्य म्हणून संधी दिली. वसीम बुरान असेल, तय्यब शेख असेल, शाह आलम खान असेल, अशा अनेक जण. मागं काही काळाकरता मी अल्पसंख्याक आणि मौलाना आपला विभाग आणि त्यामध्ये अवकाफ विभाग हा दत्ता भरणीला दिला होता. आता तो मी माणिकराव कोकाटेंना दिलेला आहे, त्यांच्यावर जबाबदारी आहे. आपण अनेक मायनॉरिटीच्या लोकांना उमेदवाऱ्या दिल्या. मित्रांनो, शेवटी नुसतं भाषणामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचं सांगून चालत नाही, कृती करावी लागती आणि त्या पद्धतीनं आपल्याला सर्वांना न्याय द्यायचा आहे, सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. माणुसकी हा धर्म आपल्याला सगळ्यांना पाळायचा आहे आणि अतिशय संवर्धाचं वातावरण हे सगळ्याच्या बाबतीमध्ये असलं पाहिजे, अशा प्रकारची आपली भूमिका आहे. मी लतीफ तांबोळीला देखील प्रदेश कार्यालयामध्ये सरचिटणीसपदी त्या ठिकाणी नेमलेलं आहे. अशा सगळ्यांना आम्ही घेऊन चाललेलो आहे. मित्रांनो, एकंदरीतच हा शहरामध्ये ज्यावेळेस हद्दवाढीचा प्रश्न पस्तीस वर्षापासूनचा डॉक्टर अफसरनी निकाली काढला, तर मराठवाड्यामध्ये राज्यात ही सर्वेक्षणामध्ये स्वच्छ सर्वेक्षणात त्या काळामध्ये ausa नगर परिषदेने सहावा आणि मराठवाड्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला होता. म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये देखील तुम्ही ज्याला लोकनियुक्त नगराध्यक्ष केलं त्यानं चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच रस्त्यानी उद्याच्या काळामध्ये आमची परवीन शेख ही जाऊ पाहतीये, तिला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तिला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तिच्याबरोबर जी तेवीस लोकांची टीम आहे ती देखील तशाच पद्धतीनं सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करणार आहे. शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या अनेक सुंदर आणि देखण्या वास्तू ह्या मागच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. शहरात तीन मोठी शॉपिंग कॉम्प्लेक्स आमच्या अफसरनी त्या ठिकाणी उभी केली. आठवडी बाजार दुकानासह विकसित केला. शहरात जवळपास बहात्तर बोरवेल आमच्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी घेतले. कशा करता घेतले? माझ्या नागरिकांना कुठेही पिण्याचं पाण्याची कमतरता भासू नये ह्याकरता घेतले. गेल्या वीस वर्षापासून आमच्या ausa नगर परिषदेवर डॉक्टर अफसर शेख यांचं एक हाती वर्चस्व आहे. हागणदारी मुक्त शहर करून एक कोटी रुपयाचं बक्षीस त्यांनी आपल्या नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. सामान्य लोकांशी घट्ट नाळ त्या ठिकाणी जोडलेला एक नेता असा कोणत्याही नगर परिषद आज पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एक हाती सत्ता राखणं हे काही साधी सोपी गोष्ट नाही. हे बाबांनो, येरागाबाळ्याचं काम नाही. त्याला धमक लागते, त्याला ताकद लागते, त्याला समाजाचा पाठिंबा लागतो, जनतेचा विश्वास लागतो. जनतेच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देता ही सगळी कामं त्या बाबतीमध्ये करायची असतात. आणि हे सगळं काम गेले काही वर्ष आमचा डॉक्टर अफसर शेख करतोय. केवळ निवडणुकीच्या निमित्तानं जनतेच्या दारामध्ये जाणं आणि तिथं मतं मागणं ह्यांनी मतपरिवर्तन होत नाही. अठरा महिने, बारा महिने, अठरा काळ सतत लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहावं लागतं. त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याकरता धावून जावं लागतं. दुष्काळाचं सावट असो, अतिवृष्टीचं सावट असो, काही निसर्ग कुठं कोपला, आता थंडीची लाट येणार आहे, काळजी घ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, बांधवांनो. यंदा हवामान खात्याने सांगितलं जसा पाऊस जवळपास मे मध्ये सुरू झालेला नोव्हेंबर पर्यंत चालू होता, दिवाळीपर्यंत, तसं थंडीची लाट येणार आहे, काळजी घ्या. शेवटी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे, आपल्या संसाराची काळजी घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे. आमचा डॉक्टर अफसर शेख सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये कायम सोबत राहतो, लोकांचं प्रेम त्याच्या वाट्याला येतं आणि त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तेवीस आम्ही उमेदवार दिलेले आहेत, तेही त्याच पद्धतीनं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करतील. मित्रांनो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत.
इथं हे सगळी कामं करतील, परंतु निधी देण्याच्या करता मी राज्यामध्ये अर्थमंत्री म्हणून तिथं बसलोय. त्या बाबतीत तिथून मी तुम्हाला निधी देईल. तुमच्या शहराचा पैसा, केंद्राचा काही पैसा, राज्याचा काही पैसा, डीपीडीसीचा काही पैसा, काही सी एस आर मधनं आपल्या ओळखी झालेल्या आहेत. सी एस आर मधनं देखील काही काही मोठे मोठे उद्योगपती चांगल्या प्रकारे मदत करतात, तिथंही आपण सांगू शकतो. कुठं लॅपटॉप पाहिजे, कुठं कॉम्प्युटर पाहिजे, कुठं घंटागाडी पाहिजे, अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या माझ्या ausa परिसरातल्या जनतेच्या मुला मुलींच्या भल्याच्या असतील किंवा जनतेच्या भल्याच्या असतील ते करण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये करू. आमच्या अफसर शेखनी कायम लोकांच्या कल्याणासाठी ते आजपर्यंत झटत आलेले आहेत, त्यामुळे इतकी लोक त्यांच्यासोबत आहेत. आजचा हा जनसागर, आज लग्नाची इतकी मोठी तीथ आहे, परंतु एवढी मोठी तीथ असताना पण ज्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, तुम्हाला सगळ्यांना सलाम. कारण तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा जिव्हाळा ह्याच्यातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच मला आठवतंय दोन हजार अकराला मी उपमुख्यमंत्री झालो, त्यावेळेस डॉक्टर अफसर शेखनी नगराध्यक्ष असताना ausa नगर परिषदेच्या इमारतीचं लोकार्पण त्या ठिकाणी केलेलं होतं. ज्यावेळेस मी उपमुख्यमंत्री असतो त्यावेळेस अफसर शेख हे नगराध्यक्ष असतात, हा इतिहास आहे. परंतु त्यावेळेस सुद्धा ते नगराध्यक्ष पदासाठी स्वतः उभे नसले तरी त्यांच्या स्वतःच्या भगिनी आमच्या परवीन शेख ह्या सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आणि नगराध्यक्ष पदाच्या परवीन शेख या आमच्या माजी जिल्हाध्यक्ष, अतिशय हाडाचा कार्यकर्ता, जीवाचा कार्यकर्ता, इतका मनमिळावून स्वभाव एन बी शेख साहेबांचा होता. शिक्षणाच्या बद्दल एक आदराची भावना, माझा समाज शिकला पाहिजे, माझा ausaचा सगळा सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या मुलगा मुलगी शिकली पाहिजे, अशा पद्धतीनं एन बी शेखनी काम केलं. आणि ते स्वतः मी मगाशी सांगितलं तशा उच्च शिक्षित आहेत, स्थानिक आहेत, बाहेरून आलेले नाही आहेत, आणि त्याच्यामुळं ते अतिशय चांगल्या प्रकारचं नगराध्यक्ष पदाची कारकीर्द करतील याबद्दलचा शब्द त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं मी तुम्हाला सगळ्यांना देतो, तुम्ही काळजी करू नका. महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यामध्ये मी अल्पसंख्याक विभागाला पण चांगल्या प्रकारे निधी देण्याचं काम त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जवळपास हजार कोटी रुपयाचा विभागाला निधी मी त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाला शासनाची हमी होती तीस कोटी, ती कमी होती, ती आम्ही पाचशे कोटीपर्यंत नेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याच्या अल्पसंख्याक आयुक्तालय आम्ही स्थापन केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता अल्पसंख्याक कक्ष आपण करतोय. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचा मागासलेपणा दूर करण्याच्या करता, जसं आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता योजना आहेत, जसं आमच्या आदिवासींच्या करता योजना आहेत, जसं आमच्या इतर मागासवर्गीयांच्या करता योजना आहेत, भटक्यांच्या करता योजना आहेत, तशा अल्पसंख्याक समाजाच्या करता आम्ही त्या ठिकाणी योजना आणलेल्या आहेत. आणि त्याच्यातून जसं आम्ही मागासवर्गीयांच्या करता बार्टी संस्था काढली, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढली, ओबीसीच्या करता महाज्योती काढली, काही समाजाच्या करता अमृत काढलं, तशा पद्धतीनं आरटी आमच्या आदिवासी समाजाच्या करता काढली. तसं मला अनेकदा माझे बांधव, मुस्लिम बांधव किंवा अल्पसंख्याक समाजाचे लोक म्हणायचे, दादा आम्ही पण समाजातला घटक आहे, आमच्याकरता काही काढलं पाहिजे. मग आपण मार्टी त्यांच्याकरता संस्था काढली, त्याला M R T I Marti अशा पद्धतीची संस्था आपण स्थापन केलेली आहे. ह्या समाजातल्या पण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या करता तिथं सुधारित शिष्यवृत्ती पहिली पंचवीस हजार होती, आता पंचवीस हजारात काही होत नाही, आता ती पन्नास हजारापर्यंत आपण वाढवलेली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा जिल्हे जे महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये साधारण जे अल्पसंख्याक बहुल जिल्हे आहेत तिथं दोन हजार आठशे बचत गट स्थापन करण्याचा निर्णय आपण घेतला. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिक योजनेची अनुदान दोन लाख होतं, ते आता आपण दहा लाख रुपये प्रतिवर्ष वाढवलेलं आहे. अल्पसंख्याक समाजातल्या मुलांना, जसं आम्ही वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना परदेशामध्ये पाठवण्याच्या करता शिष्यवृत्ती देतो, आता दरवर्षी गरीबातली अल्पसंख्याक समाजातली पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना दरवर्षी प्रति विद्यार्थी चाळीस लाख रुपये परदेशी शिष्यवृत्ती मंजूर करण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि ते मंजूर केलेलं आहे. शेवटी शिक्षण महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्यात आपण कुठं मागं राहता कामा नये हा विचार आपण केलेला आहे. आणि त्यामुळं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, आम्ही सगळ्यांचा विचार करतो. मी ह्या अल्पसंख्याक समाजाचा इथं उल्लेख केला. आता पूरग्रस्त परिस्थिती होती, सगळे मला सांगायचे, बांधव फोन करायचे की दादा कृषी विभागाला पंचनामे करायला सांगा, दादा त्या ठिकाणी दोन हेक्टरचं तीन हेक्टर करा.
दिवाळीच्या आधी जवळपास बत्तीस हजार कोटीचा पॅकेज दिला. नंतर दिवाळीच्या नंतर पण पाऊस पडला, तुम्हाला आठवत असेल. काही माझ्या शेतकऱ्यांचा कांदा अडचणीत आला, सोयाबीन अडचणीत आलं, कापूस अडचणीत आला, वेगवेगळ्या प्रकारची आमची खरीपाची पिकं अडचणीत आली, फळबागा अनेक अडचणीत आल्या. मदत तर केली पाहिजे. मी नेहमी म्हणतो, शेतकरी ही माझी जात आहे. शेतकरी मोडला तर राज्य मोडेल, त्याच्यावर शेतकरी ताटमानेने उभा राहिला पाहिजे. आणि म्हणून कसल्याही प्रकारचा प्रसंग आला तर तो माझा लाखाचा पोशिंदा आहे, त्याच्या मागं सरकार उभं राहिलं पाहिजे. ती भूमिका आम्ही सगळ्यांनी स्वीकारली आणि त्याच्यातून आम्ही परत दिवाळीच्या नंतर ज्यांचं नुकसान झालं त्यालाही दहा हजार कोटीचं पॅकेज दिलं. असं जवळपास चाळीस बेचाळीस हजार कोटीचं पॅकेज आपण आपल्या शेतकरी बांधवांच्या करता त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठं काही राहिलं असेल तर लक्षात आणून द्या, तिथंही आपण ती मदत करू. कारण शेवटी ती आपली बांधिलकी आहे, ती आपली जबाबदारी आहे. आम्ही जबाबदारीचं भान ठेवून जनतेच्या भल्याकरता काम करत असतो. ही देखील भूमिका आमची सगळ्यांची आहे, हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना महत्त्वाचं सांगणं आहे की डॉक्टर अफसर शेख यांच्या नेतृत्वाखाली ausa हे नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांचं शहर राहिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा, चालणारा धर्मनिरपेक्ष विचार आहे. जी आपली राज्यात देशात भूमिका आहे तीच औशात देखील आहे. एक आणि खाली वर एक आणि खाली एक हे वेगळं असं काही नाहीये. आपली भूमिका अतिशय स्पष्ट आहे. सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथ यांना सोबत घेत सर्व समावेशक विकासावर आपल्याला विश्वास ठेवणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि कोणत्याही प्रकारची आमच्यामध्ये ह्याच्यात फाटाफूट होणार नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावं. राज्यात आपले महायुती आहे त्याबद्दल दुमत नाही, केंद्रात एनडीएचं सरकार आहे. मी परवा नितीश कुमारांच्या शपथविधीला पाटण्याला गेलो होतो, तिथं तुमचा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून हजर होतो. स्वतः नितीश कुमार साहेबांना शुभेच्छा आपण दिल्या. पण जसं केंद्रात आणि राज्यामध्ये एनडीए आणि महायुती असली तरी स्थानिक पातळीवर देखील आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. यासाठी स्थानिक पातळीवर स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय जो तो पक्ष घेतोय, अनेकांनी तुम्ही बघितलं तर तशा पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आपण लढतोय. उद्याच्याला मी उपमुख्यमंत्री झालोय, बाबासाहेब मंत्री झाले, काही जण आमदार झाले, काही जण खासदार झालेत. अरे आम्ही झालो, परंतु आमच्याकरता राब राबणारा कार्यकर्ता त्याला एक तर नऊ वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही, त्याने काय करावं? एक पाच वर्षाची टर्म जवळपास निघून गेली, त्याला वाटत नाही. ह्याच्यातनंच कार्यकर्ता मोठा होतो, ह्याच्यातूनच देशाला राज्याला नेतृत्व मिळतं. स्वर्गीय विलासराव देशमुख हे त्यांच्या गावचे सरपंच होते, राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत दोनदा पोहोचले, देशाच्या मंत्रिपदापर्यंत पोहोचले. आर आर पाटील स्वर्गीय जिल्हा परिषदेचा सदस्य होते, एक बैलाची खूण एकोणऐंशी साली होती त्यावेळेस. एका गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी तो कुठल्या भागातनं आला ते बघत नाही, त्याच्यामध्ये कर्तृत्व आहे का, त्याच्यामध्ये नेतृत्व आहे का, त्याच्याकडे वक्तृत्व आहे का, त्याच्यामध्ये समाजातल्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे का, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बघत असतो. हा आधी आलेला, तो मागचा, हा मधला, हा आत्ताच आलेला, असा भेदभाव आपण करत नाही. फक्त तुम्ही सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. उद्याच्या दोन तारखेला मतदान आहे, राहिलेल्या दिवसात वेगवेगळे जण येतील, आरोप प्रत्यारोप होतील, वेगवेगळ्या पद्धतीनं काही भाषणं केली जातील. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्या जाती धर्माला कुठंतरी ठेच पोचेल, कुठल्या घटकाला वेदना होतील, अशा प्रकारचं वक्तव्य माझ्या सकट माझ्या कुठल्याही सहकाऱ्यांनी हे भाषणामध्ये येऊन देता कामा नये, कारण ती पण आपली नैतिक जबाबदारी आहे. आपण भान ठेवून बोललं पाहिजे, आपण भान ठेवून वागलं पाहिजे. दुसऱ्यांनी काही वेडेवाकडे केलं तरी तिकडं लक्ष द्यायचं कारण नाही. आपलं एकच ध्येय, आपण कामाची माणसं आहेत. मी महाराष्ट्राला सांगतो, मी बिनकामाचा ना, मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे आणि त्यामुळं तुम्ही पण तशाच पद्धतीने वागलं पाहिजे. लोकांचे प्रश्न हे प्रथम प्राधान्याने आपण लक्षामध्ये ठेवून ते सोडवण्याच्या करता आपल्या ausa नगरपालिकेचं पूर्ण ताकद आपण त्या बाबतीमध्ये पणाला लावा आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता उद्याच्या पाच वर्षाच्या करता आमची भगिनी हिला प्रचंड मताधिक्याने त्या बाबतीमध्ये तुम्ही विजयी करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. अजिबात दुसरा कुठलाही विचार आपण मनामध्ये आणण्याचं कारण नाही, अशाही प्रकारची अपेक्षा मी आपल्याला सगळ्यांना करतो. आणि मला खात्री आहे की हे सगळं करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं सगळं काम, विशेषतः आमच्या परवीन शेख, तसंच आमच्या शांताबाई कसबे, आनंद बनसोडे, मंगल आवटी, विलास डोलारे, कीर्ती कांबळे, अविनाश टिके, माल नबी पटेल, जावेद शेख, हंसा सय्यद, गोविंद जाधव, मेहरुनिसा शेख, कृष्णा सावळकर, अंजली सूर्यवंशी, जीवन कांबळे, सविता स्वामी, महादेव जोगदंड, मुल्ला आसिफुन निसा, सय्यद कलीमुल्ला, सय्यद अतिका, मुंगळे अ करीम, कुरेशी हफीजा बेग, शेख सबिया आणि डॉक्टर अफसर शेख असे सगळी टीम तुम्हाला दिलेली आहे. उत्तम पद्धतीनं काम करतील. तुम्ही तुमचं काम उद्याच्या दोन तारखेला घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून करा. उद्याच्या पाच वर्षाची कामाची जबाबदारी माझी स्वतःची राहील, हा शब्द मी औसाकरांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम, खुदा हाफिज.